मुंबईत मराठी माणसाच्या हक्काची लढाई लढतानाचा सर्वात मोठा तर्क असतो की परप्रांतीयांमुळे नोकरी धंद्यात इथल्या तरुणांना रोजगार मिळत नाही, मराठी माणसाच्या रोजगारावर गदा येत आहे. हे तर तुम्ही ऐकलंच असेल. तोच तर्क अमेरिकेत सुद्धा दिला जातोय. जगातून येणाऱ्या लोकांमुळे अमेरिकेत स्थानिकांना नोकऱ्या मिळत नाहीत, त्यांच्यापेक्षा कमी पगारात बाहेरून येणारे विशेष करून भारतीय त्याचा जास्त फायदा घेत आहेत. त्यामुळे जगातून H1B Visa जो अमेरिकेत कामाच्या निमित्ताने येणाऱ्या व्यक्तीला 3 ते 6 वर्ष इतक्या कालावधीसाठी दिला जातो, त्यावरून मोठं रान पेटलंय. Donald Trump ने ह्याच्यासाठी फी ठेवली आहे तब्बल 88 लाख रुपये. हा H1B Visa ज्याला अमेरिकन लोक विरोध करत आहे तो नेमका आहे काय? शिवाय याच्यामुळे अमेरिकेला झालेला फायदा आणि त्याचा Donald Trump यांची बायको मेलेनिया तिच्याशी काय संबंध आहे, पाहूया या व्हिडिओत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. Meleniya Trump म्हणजेच डोनाल्ड ट्रम्पची बायको, जी त्याच्यापेक्षा 25 वर्षांनी लहान आहे. तिचा जन्म अमेरिकेत नाही तर युगोस्लाविया या देशात झाला. तिचे वडील टॅक्सी चालवायचे, मेकॅनिकचं काम करायचे. आई सुद्धा अशीच छोटी मोठं कामं करणारी. हातावर पोट असणारं हे कुटुंब. तिच्या वडिलांचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, घरचे कम्युनिस्ट विचाराचे. पण मेलेनियाची स्वप्न मोठी होती. ती मॉडेलिंग करू लागली आणि तिच्या मोठ्या स्वप्नांसाठी हा देश म्हणजेच America महत्वाचा होता. तिला मॉडेलिंगचं काम तर मिळालं, पण ती आली होती टुरिस्ट विजावर. तिला हवा होता काम करण्यासाठीचा विजा आणि त्यासाठीची फी जास्त होती. तिच्याकडे तेवढे पैसे पण नव्हते. पण अहोरात्र कष्ट करून तिने ते कसे बसे जमवले आणि मिळवला H1B Visa, ज्याची चर्चा आत्ता खूप जोरात सुरू आहे. कारण हीच फी Donald Trump यांनी केली आहे जवळपास 88 लाख रुपये. पण ज्या मेलेनियाचा आपण उल्लेख केला ती स्वतः अमेरिकेची फर्स्ट लेडी आहे, म्हणजेच राष्ट्राध्यक्षाची बायको. ह्या पदाला अमेरिकेत खूप महत्व आहे, खूप आदर आहे. तीच स्थलांतरित आहे. अशात स्थलांतरित लोकांच्या विरोधात Donald Trump आणि त्यांचा पक्ष काम करतोय, म्हणजेच अगदी काखेत कळसा आणि गावाला वळसा. अमेरिकेचा 200 वर्षाचा इतिहास आहे, ज्यामध्ये मेलेनिया ही पहिली फर्स्ट लेडी आहे जिचा जन्म अमेरिकेबाहेर झाला किंवा ती दुसऱ्या देशातून स्थलांतर होऊन अमेरिकेत आली. अमेरिकेने जगभरातील टॅलेंट त्यांच्या देशात आणण्यासाठी हा H1B Visa आणला. त्यामुळे कुणाला नागरिक करून न घेता फक्त काम झालं की त्याच्या घरचा रस्ता त्याला दाखवता येतो. तिथल्या पगाराच्या मानाने मोठमोठ्या कंपन्यांना कमी पैसे देऊन चांगलं जास्तीचं काम करणारं मनुष्यबळ जगभरातून अमेरिकेत आणता येतं. त्यालाच ब्रेन ड्रेन म्हटलं जातं.
त्यामुळे तुम्ही बघाल की मोठमोठ्या कंपन्यांचे CEO हे भारतीय आहेत. आपण खूप अभिमानाने सुद्धा हे सांगतो. पण कमी पैशात सगळ्यात चांगलं आणि जास्त काम करणारा लेबर म्हणून भारतातील IT सेक्टरमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींकडे पाहिलं जाते. ज्या सिलिकॉन व्हॅलीच्या जीवावर America आज आर्थिक महासत्ता आहे, तिथं खूप मोठ्या प्रमाणात भारतीय काम करताना तुम्हाला दिसतील. म्हणूनच कुठंतरी सामान्य अमेरिकन लोकांच्या मनात त्यांच्या विरोधात राग आहे, कारण त्यांना वाटतं की हे आपला रोजगार खात आहे. पण प्रत्यक्षात अशाच स्थलांतरित लोकांनी अमेरिकेला मोठं केलं आहे हे ते विसरतात. जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती एलॉन मस्क, आपला टेस्लावाला एलॉन मस्क, त्याचाही जन्म अमेरिकेचा नाही. बाहेरून येऊन अमेरिकेचं नागरिकत्व घेणारा एलॉन मस्क हाच डोनाल्ड ट्रम्पला निवडून आणण्यासाठी जो पैसा लागला तो पुरवत होता. निवडून आल्यावर थोड्याच महिन्यात त्याचा आणि ट्रम्पचं वाजलं. आता ट्रम्पने ज्याचा जन्म अमेरिकेत झाला नाही तो राष्ट्राध्यक्ष होऊ शकत नाही हा कायदाच बनवलाय. एकंदरीत काय मंडळी, जगातील उत्तम लोक अमेरिकेत आली, त्यांच्या जीवावर आज America मोठी झाली, पण तेच टॅलेंट आणि तीच माणसं त्यांना डोईजड वाटू लागली आहेत. त्यामुळे भारतीयांविरोधात तिथं प्रचंड रोष आहे, त्यांच्यावर हल्ले होऊ लागले आहेत. तिथलं सरकार सुद्धा अनेक निर्बंध त्यांच्यावर लादत आहे. शिवाय हे भारतावर दबाव टाकण्यासाठी आणि भारताच्या IT इंडस्ट्रीवर दबाव टाकून त्याला झुकवण्यासाठी अमेरिकेने केलेला प्रयत्न म्हणून पाहिलं जाते. पण ते हे विसरत आहेत, त्याच H1B विजावर आलेली त्यांच्या देशाची फर्स्ट लेडी आहे, अर्थात ट्रम्पची बायको मेलेनिया. ट्रम्पच्या स्वभावानुसार त्याने याच्यावर थोडा गुमजावही केला आहे. जी 88 ते 89 लाख रुपये फी या H1B विजावर आकारली जाणार होती, ती आता प्रत्येक वर्षाला नाही तर वन टाइम आकारली जाणार आहे. शिवाय ते 2026 मध्ये हा विजा घेणाऱ्यांसाठी लागू होणार आहे हे त्यांनी स्पष्ट केले. आपल्याकडं आयटीत कामाला आहे आणि इतक्या कोटीचं पॅकेज आहे असं म्हणणारे बहुतेक जण हे याच अमेरिकन कंपन्यांसाठी काम करतात. त्यामुळे याच्यावर आपण चर्चा करत होतो. भारतासाठी हा काळ खूप कठीण होत जाणार आहे असं अर्थविषयक तज्ज्ञ सांगत आहे. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.